ठाण्यातील कोपरीचा महाराजा गणेशोत्सव मित्र मंडळाकडून तृतीयपंथी समाजाला महाआरतीचा मान देण्यात आला. यावेळी मोठ्या संख्येने तृतीयपंथी समाज उपस्थित होता. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे पुन्हा मुख्यमंत्री व्हावे यासाठी याच कोपरीच्या राजाकडे कोपरीकरांनी 11 किलो चांदीचे दागिने देण्याचा संकल्प केलाय. यात आपलाही सहभाग असावा यासाठी तृतीयपंथी समाजाकडून देखील कोपरीच्या राजाला चांदी अर्पण करून एकनाथ शिंदेंचं पुन्हा मुख्यमंत्री पदावर विराजमान होण्यासाठी प्रार्थना केली आहे. आणि त्याचप्रमाणे लाडक्या बहिणींसाठी आणि लाडक्या भावांसाठी मुख्यमंत्र्यांनी योजना आणल्या आहेत, तशा योजना आमच्यासाठी देखील आणाव्यात आणि आमच्या समाजासाठी स्वतंत्र समाज मंदिर उभारावं अशी मागणी तृतीयपंथीयांनी मुख्यमंत्र्यांकडे केली आहे.
आपल्या इथे बलात्काराचा वगैरे जे होते ना, ते थांबवण्यासाठी यावर्षी आम्ही दीप ज्योत केले आणि त्यांना एक निरोप दिलाय गणपती बाप्पांना की जे होते बलात्कार वगैरे ते बंद करावा. एक दिवसात नोट बंद होऊ शकतात, एक दिवसात सगळं चेंज होऊ शकतात, एक दिवसात जे नाही ते होऊ शकतं, पण एक दिवसामध्ये आपण हे बलात्कार होते ते पण थांबवू शकतात. फक्त मुख्यमंत्र्यांना फक्त एवढीच प्रार्थना द्यायची आम्हाला की जे हे बलात्कार वगैरे होते, जे फाशीची सजा सांगतात ते देणारे देणारे, पण देत नाहीये, अजून होतच आहे बलात्कार, पण ते थांबवायला पाहिजे. फक्त एवढीच विनंती आहे त्यांना.